नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, येणाऱ्या सतरा तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. एकसष्ट फाटा हिंदकेसरी माळशिरस मैदान देशमुख पट्टा. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस एक लाख अकरा, दोनचं एक्क्याऐंशी, तीनचं पंचावन्न, चारचं एकतीस, पाचचं एकवीस, सहाचं पंधरा, सातचं अकरा या प्रमाणामध्ये हिंदकेसरी माळशिरस या मैदानामध्ये बक्षीस आहे. तर मंडळी, ओपन bailgada शर्यत श्री सिद्धनाथ व श्री महालक्ष्मी यात्रे भव्य जुने हिंदकेसरी देशमुख पट्टा bailgada मैदान एकसष्ट फाटा माळशिरस. तर मंडळी, या मैदानामध्ये सालाबादप्रमाणे ऐतिहासिक मैदान ज्याचे हिंदकेसरी प्रमाणपत्र दिले जाते. तर मंडळी, येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले संपूर्ण टॉप नामांकित नंदी येणार आहे. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि चांगलाच डोळ्याचे प्राण पेणार आणि चांगलाच जबरदस्त लढती बघायला मिळणार आहे. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानातले सर्व टॉप नामांकित नंदीचे आपण व्हिडिओच्या माध्यमातून संभावित पेरे बघणार आहोत आणि यामधले काही पेरे आपण फिक्सही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बैलगाडी शर्यत क्षेत्रामधल्या सर्व टॉप नामांकित नंदीचे संभावित हिंदकेसरी माळशिरस मैदानातील टॉप पेरे. तर चला मग व्हिडिओबद्दल सर्वच माहिती जाणून घेऊया. तर मंडळी, प्रथमतः बघूया आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी माळशिरस मैदानाचा एक नंबरचा मानकरी ओगलेवाडीचा तेजा. ओगलेवाडीचा तेजा आणि डी एस पी ग्रुपचा सरपंच आपल्याला येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. संभावित हा पेरा आहे. मंडळी, त्यानंतर आताच कदमवाडी हिंदकेसरी मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी पाखऱ्या पाखऱ्या आणि सोन्या त्या मैदानामध्ये पहिला नंबर पटकवला. दोघांनी एकत्र पळून येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये आपल्याला पाखऱ्या आणि सोन्या एकत्र पाहताना दिसू शकते. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी साई. हिंदकेसरी साईचाच पेहरा आहे येणार येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये हिंदकेसरी स्वामीसोबत. हिंदकेसरी स्वामी आणि हिंदकेसरी साई आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. मंडळी, त्यानंतर पेहरा आहे आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला बिंजोडचा बेताज बादशाह mathur एक हजार एकचा. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये mathur एक हजार एकचा संभावित पेहरा आहे. हरिण म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये त्याची ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस बालमा. सातारा एक्सप्रेस बालमा आणि बिंजोडचा बेताज बादशाह mathur एक हजार एक आपल्याला येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. बलमाची आणि mathur ची गाडी मैदानामध्ये चांगलीच जबरदस्त पळते.
मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी लाखो दिलो की धडकन नवम हिंदकेसरी बकासूरचा पेहरा नक्की येणाऱ्या सतरा तारखेला हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये नक्की कोणासोबत आहे? तर मंडळी, हिंदकेसरी बकासूरचा पेहरा येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये माझ्या माहितीनुसार संभावित पेहरा आहे आपला सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंदकेसरी सर्जासोबत. हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बकासुर आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. तर मंडळी, bailgada शर्यत क्षेत्रामधली ए वन जोडी म्हणजेच हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बकासुर, म्हणजेच जय जय मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जा आणि बकासुर पळाले त्या त्या मैदानामध्ये फायनलचा गुलाला शंभर टक्केच घेतला. नक्कीच येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये सर्जा आणि बकासुर जर एकत्र पळाले ना, दणक्यात आणि चांगलाच धूमधडाक्यामध्ये आपल्याला सर्जा आणि बकासूरचा कॉम्बॅक बघायला मिळेलच. तुम्हाला काय वाटतं, सर्जा आणि बकासुर पळेल का? माझ्या माहितीनुसार नक्कीच सर्जा आणि बकासुर येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र पाळताना आपल्याला दिसू शकते, संभावित पेहरा हा आहे. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिस्टन बावीस अकरा. तर मंडळी, पिस्टन बावीस अकराचा येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये पेहरा असू शकतो. रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणजेच रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि पिस्टन बावीस अकरा आपल्याला येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. मंडळी, त्यानंतर सध्या bailgada शर्यत क्षेत्रामध्ये चांगलाच तुफान वेगाने पळून जबरदस्त धुमाकूळ घालीत आहे असा सुंदर उर्फ कॉकटेल. तर मंडळी, येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये सुंदर उर्फ कॉकटेलचा पेहरा असू शकतो वादळसोबत. वादळ आणि सुंदर उर्फ कॉकटेल आपल्याला येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका हरण्या सहाशे बावीस, बरेचसे टॉपच्या मैदानात गाजवले हरण्या सहाशे बावीस. येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये नक्की हरण्या सहाशे बावीसचा पेहरा कोण आहे? तर मंडळी, येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये हरण्या सहाशे बावीसचा संभावित पेहरा असू शकतो छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि हरण्या सहाशे बावीस आपल्याला येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र पाहताना दिसू शकते. याच्या अगोदर लखन आणि हरण्याची जोडी एका मैदानामध्ये पळाली होती. चांगलेच जबरदस्त आणि तुफान वेगाने हरण्या आणि लखन मैदानामध्ये एकत्र पळतात. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका bailgada शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी कर्णिकेचा राजाचा पेहरा नक्की कोण आहे येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये? तर मंडळी, माझ्या माहितीनुसार मला अगो अजूनपर्यंत हिंदकेसरी घरणिकेचा राजाचा पेहरा समजला नाही. तुमचं मत नक्कीच कळवा. येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये घरणिकेचा राजाचा पेहरा कोण असेल आणि कोण पाहिजे घरणिकेच्या राजासोबत येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये कोणता नंदी चांगलाच जबरदस्त बळेल, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तर मंडळी, मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे सर्व टॉप नामांकित नंदीचे पेहरे सांगितले. यापैकी नव्वद किंवा पंच्याण्णव टक्के मी सांगितलेले पेहरे हे खरंच ठरतील. तर मंडळी, नक्कीच येणार हिंदकेसरी माळशिरस मैदानासाठी सर्वच टॉप नामांकित नंदीला माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि तुमचं काय मत व्हिडिओबद्दल कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि मी पेरे सांगितले ते पेरे जर येणाऱ्या हिंदकेसरी माळशिरस मैदानामध्ये एकत्र जर पळाले कसा धुमाकूळ घालेल कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. आणि bailgada शहर क्षेत्रामधल्या सर्व टॉप नामांकित इतरही बैलाच्या तुम्हाला घडामोडी जर बघायच्या असेल तर रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला नक्की एक सबस्क्राईब करा. धन्यवाद.